ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नाव सांगा.
मी अनिल कामटे.
कुठे आहे आपण आता?
भैरवा चौकामध्ये आहे, संभाजी महाराज पुतळा.
कोणता विधानसभा मतदारसंघ आहे?
दोनशे दोन पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आहोत.
अं, जे उमेदवार माहिती आहेत का तुम्हाला, कोण उभे आहेत?
हो, आहेत ना, तिन्ही आहेत. महाविकास आघाडीकडनं संजय जगताप सर आहेत, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी अजितदादा गटाकडनं संभाजी झेंडे आहेत आणि दुसरे शिंदे गटाकडनं, शिवसेना शिंदे गटाकडनं विजय शिवतारे हे एक उमेदवार आहे.
बरं, लढत
प्रामुख्याने तीनच उमेदवारांमध्ये लढत आहे.
लढत कशी होईल ही?
लढत चुरशीची होईल तर, परंतु कसल्याही परिस्थितीत चांगल्या मताधिक्याने संजय जगताप सर हे निवडून येतील, याच्याबद्दल काय मतदार मतदारांच्या मनामध्ये सुद्धा शंका नाही आहे.
कामं झाली आहेत का आमदार साहेब?
कामं सुरुवातीला आपण आपल्याला माहितीच आहे, सुरुवातीला सत्ता तीन महिन्यानंतर महाविकास आघाडी स्थापन झाली, त्यामध्ये सत्ता स्थापन झाली, त्याच्यामध्ये सुरुवातीचा काल हा पावसाने पावसाचा होता. अतिवृष्टीमुळे अनेक प्रकारच्या नुकसान या राज्यामध्ये झालं आणि त्याच्यामध्ये तेच प्रश्न गांभीर्याने असल्यामुळं तिथं बराचसा कालावधी गेला. तो कुठं कालावधी संपत नाही तर लगेच आपण पाहिलं कोविडचा कालावधी आला आणि त्यामुळं कामं करायला संधीच मिळाली नाही. आणि कोविडच्या कालावधीनंतर सत्तांतर ज्या वेळेला झालं त्यावेळेला हे जे सत्ताधीश झाले, आपण पाहिलं गेले पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अराजकता तर माजली आणि अतिशय वाईट परिस्थितीमध्ये पक्ष फोडाफोडी हे सगळ्या महाराष्ट्रानं गलिच्छ असा कारभार पाहिलेला आहे. त्यामुळं आणि विरोधी पक्षाला कुठल्याही प्रकारचं काम करण्याची संधी त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी दिलेली नाही. त्यांचे उलट फंड किंवा टाकलेली कामंसुद्धा परत गेली. त्यामुळं कामं करणारे असूनसुद्धा कामं करता आली नाहीत.
अ, नमस्कार, अ, मी विशाल नाना हरपळे, फुरसुंगी मतदार. अ, जनतेच्या मनात म्हणजे सर्व फुरसुंगीकरांच्या आमदार संजय जगताप.
का साहेबांना का?
का तर त्यांच्या या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या कार्यकाळामध्ये साडेतीन हजार कोटी रुपयाची कामे पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये आणि वैयक्तिक फुरसुंगी गावभाग जर पकडलं वाड्यावस्त्यांसहित तर पंधरा कोटीच्या प्लस कोरोना काळ असतानासुद्धा सरकार अडीच अडीच वर्ष विरोधात असतानासुद्धा त्यांना जो काही कार्यकाळ इथं काम करण्यासाठी मिळाला त्याच्यामध्ये त्यांनी Purandar आणि हवेली तालुक्यामध्ये साडेतीन हजार कोटी रुपयाची आणि आमच्या फुरसुंगी गावामध्ये पंधरा कोटी रुपयाची रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी इतर काही सुखसुविधा त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे जनतेच्या मनात संजय जगताप.
तिरंगी लढत होती, कशी लढत होईल?
आता शेवटी कसं आहे, तिरंगी लढत, चौरंगी लढत, दुरंगी लढत ह्या लढती असतात. लोकशाहीमध्ये सर्वांना उभं राहण्याचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये महायुतीमध्ये दोन उमेदवार उभे राहिलेत, महाविकास आघाडीमध्ये आमचे संजय जगताप उभे राहिलेत आणि याच्यामध्ये कशी लढत असू द्या, संजय जगताप हे तुम्हाला दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणती एकोणतीसच्या या पाच वर्षाच्या कार्यकाळासाठी पुरंदर हवेलीचे लोकप्रतिनिधी निवडून येतील आणि आमदार होतील.
काय अपेक्षा आहेत आमदार?
काय ना, आमदारांकडनं अपेक्षा अशी आहे की लोकहिताची कामे ही झाली पाहिजेत, सर्वसामान्य लोकांच्या उपयोगासाठी ते आले पाहिजेत, लोकांच्या सुखादुःखामध्ये आले पाहिजेत. हे सर्व करत असताना जरी शासकीय निधीमध्ये काही त्यां काही कामं जर झाली नाही तर ते दानशून्यात आहे. स्वतःच्या वैयक्तिक खर्चातून जवळजवळ दोन हजार नऊ सालापासून ते आजपर्यंत काम करत आलेले आहेत. ते स्वतःच्या निधीतून सुद्धा काही राहिलेली विकास कामे करतील अशी अपेक्षा असल्यामुळं सामान्य माणसाला नमणारा, सर्वसामान्य त्याच्यामध्ये सुखादुःखामध्ये सामील होणारा हा लोकनेता म्हणजे संजय जगताप हे हवे आहेत.
आपण आता कुठे आहोत?
फुरसुंगी संभाजी महाराज चौकात.
काय वाटतं पुरंदर मध्ये काय होईल?
पुरंदरमध्ये एकच संजय जगताप निवडून येऊ शकतो का की त्याने आमच्यासारख्या गोरगरिबांना देवधरम दाखवलं. कन्याकुमारी कुठं लांब लांब काशी पेशी सगळी क हजारो लोकांसहित कावड यात्रा घेऊन गेलेले, हजारोंचा खर्च पाणी त्यांच्या वैयक्तिक खर्चातून केलेला आहे. त्याच्यामुळं आमचे मत पंजाशिवाय कुठं जाऊ शकत नाही.
शिवतारे आले होते का भेटाय कधी बा- दुसरे?
आम्हाला आले तरी आम्ही काही रामराम सुद्धा करीत नाही. ज्या माणूस येऊ किंवा न येऊ, आम्ही पंजा म्हणजे पंजा जाणार, कारण की त्या माणसाने आम्हाला देवदार मला याला त्याला परतच्या खर्चाने जेवणासहित चहासहित विकत घ्यायला लावला नाही. अशा ट्रिप दाखवल्या ते बी हजारो लोकांना रेल्वेचे रेल्वे गाड्या नेल्या.
आमदार साहेबांना काय अपेक्षा आहेत का?
अपेक्षा म्हणजे आता जी कामं होते ती होणारच आहे आणि ती करतातच आहे.
बरोबर.
जिथं तिथं कामं चालल्यात ती होत्यातच आहे.
सा सामान्य माणसाला बरोबर करतो.
हा, आता काय आपल्याला जे काम होत नाही किंवा होणार नाही असं नाहीच, ती होणारच आहे.
ओके.
मी बाळासाहेब पवार.
कोणत्या ठिकाणी आपण आता?
आता आपण भैरोबा चौक फुरसुंगीमध्ये आहे.
काय वाटतं, निवडणूक लागले,
निवडणूक लागली आता, आमदारकीची निवडणूक अत्यंत चुरशीची असली तरी विद्यमान आमदारांनी जरा कोविड काळामध्ये गेला त्यांचा दोन अडीच वर्ष, तरी चांगली कामं या मतदारसंघात आमदार साहेबांनी केली त्यांच्या माध्यमातून.
काय वाटतं आमदार साहेबांनी काय काय करणं अपेक्षित होतं, काय काय केलं पाहिजे अजून?
केलं त्यांना कोविडच्या काळामुळं कामच करता आलं नाही ना, तरी ज्यांनी त्यांनी पदर खर्चाने कामं केली मतदारसंघात.
इथं पूल वगैरे सगळं झालं त्यांच्या माध्यमातून आणि यंदासुद्धा तेच निवडून येणार मी सांगतो.
तिरंगी लढत आहे, काय वाटतं का?
काय नाही, जगताप सरांना व्यवस्थित इलेक्शन आहे आणि पवार साहेब त्यांच्याबरोबर आहे, सुप्रियाताई त्यांच्याबरोबर आहे.
हां. बरं, आमदार साहेब निवडून आले तर काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आमदार साहेब निवडून आले की काय नाही, गोरगरिबांची कामं झाली पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, बाकी काय काय काम नाही दुसरं.
म्हणजे परत आमदार साहेब पुरंदरमध्ये आमदार साहेब येतील.
परत आमदार संजय जगताप होणार.